पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज विकासाच्या बाबतीत देशाची पावलं वेगानं पडत असली तरी बेसावध राहून चालणार नाही. अमेरिकेसारख्या महासत्तेनं आयात शुल्क वाढवून भारतासमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केलाय, पण जगातली आर्थिक महाशक्ती होण्याच्या मार्गावरती असलेल्या भारताला आता जगतातला कोणताही नेता रोखू शकत नाही. प्रगतीचा आणि विकासाचा हा महारथ कुणीही थांबवू शकणार नाही. आत्मनिर्भर भारत कुठल्याही शक्तीपुढे झुकणार नाही, हे मात्र मी खात्रीने सांगतो. भारत झुकणार नाही आणि महाराष्ट्रही झुकणार नाही, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तसेच ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. भारताच्या 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या हस्ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरव राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संस्था चालकांच्या संचालनालयाच्या संचालक माधवी सरदेशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी, पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन श्रीकांत पाठक, विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त डॉक्टर पवन बनसोड यांसह अनेक राजकीय पदाधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी येथे उपस्थित होते.
आपण पुरस्कार जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. ज्यांनी नैसर्गिक
झाले, स्प्रेड झाले. ओके.
मोलाचं असं योगदान
ए, बाजूला करा त्या मुलांना फोटो काढा.
सर्वांचा कृपया कार्यक्रमाला
चला या. चला, धन्यवाद. चला, धन्यवाद. चला.
उद्योग मैत्री अंकाचं स्वातंत्र्य उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे करतायत. उद्योग मैत्री अंकाचं स्वातंत्र्य विशेष अंकाचं उद्योजकता विशेष अंक. Pride of nation.
Waiting में हो गया क्या उधर?
रौनक प्रवीण कोठारी, सोनालेगाव, ठाणे. जिल्हा उद्योग केंद्र ठाणे कार्यालयाअंतर्गत लघु उद्योगांना पुरस्कार प्रदान करण्याबाबत आपण पुरस्कार देतो. श्री प्रदीप प्रभाकर मोरे, यांनी मुख्यमंत्री सहसंचालक कोकण द्वितीय, प्रादेशिक संचालक महाराष्ट्र राज्य. सर्वांचा आपण इथे सन्मान करतोय. सन्मान करतोय माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे. प्रथम विभाग कल्याण अनुप्रयोग तृतीय. मुख्य अभियंता 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम दुसरा टप्पा निवड झालेले कार्यालय ग्रुप रँकिंग प्रथम. प्रथम जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा ठाणे प्रथम. माननीय आयुक्त ठाणे मनपा श्री सौरभ राव, पोलीस आयुक्त ठाणे श्री आशुतोष मुंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे श्री रोहन मोदी.
मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्य सैनिक यांनाही त्रिवार अभिनंदन करतो. आज या निमित्ताने अनेकांना चांगलं काम केल्याबद्दल पुरस्कार मिळालेल्या अधिकाऱ्यांचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आज गुणवत्तापूर्ण सेवेसाठी ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहातल्या तुरुंगाधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झालं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. सुनील पाटील आणि शिवाजी जाधव यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या ठिकाणी आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील केलेला आहे. लघु उद्योजकांना देखील आपण पुरस्कार दिलेला आहे आणि ठाणे जिल्ह्यातल्या युवकांना युवा पुरस्कार दिले, ठाणे जिल्ह्यातल्या उत्तम सेवा देणाऱ्या डॉक्टरांना पुरस्कार दिले. या सगळ्यांचं ज्यांचा ज्यांचा पुरस्कार आपण गौरव केला त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशी देशाची महाराष्ट्राची सेवा आपल्या हातून घडत राहू अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा.